पडदा वर जाताच खोलीचा दरवाजा उघडून शास्त्रीबुवा आणि बाई आत येतात नि गडबडीने दिवा लावतात. खोलीतील अस्ताव्यस्त पडलेली मालमत्ता पाहून दबलेल्या आवाजातच किंचाळण्याचा प्रयत्न करतात. बाई, वाटलंच, नाहीतर म्हटलं कुलूप उघडं कसं? शास्त्री, तरी मी 17दा सांगितलं, दोन दोनदा कुलूप ओढून पहा म्हणून. पण तुला सांगितलं तरी ओढून पाहायला नको. बाई, चारदा ओढलं कुलूप, पण बंद कुलूप फोडलं त्याला कोण काय करणार? शास्त्री कपाळावर हात मारत, आता कुलूप मरू दे, चोरांनी काय काय पळवलं ते बघ आधी. पाऊल पुढे टाकताच एका बोचक्याला अडकवून शास्त्रीबुवा खाली पडतात. पडताच चोर चोर म्हणून किंचाळतात. बाई एकदम दचकून, कुठं आहे चोर? शास्त्री शरमून उठतात. नाही, बोचकच आहे, मला वाटलं चोरच लपलाय. बाई, तुमचा आपला मुलखा वेगळा भित्रेपणा. मी घाबरले नाही आणि तुम्ही घाबरून ओरडताय. तेवढ्यात फळीवरला ग्लास गडगडत बाईंच्या डोक्यावर पडतो. बाई चोर चोर म्हणत या कोपऱ्यातून त्या कोपऱ्याकडे पळतात. शास्त्री आधी दचकतात, पण ग्लास पडलेला पाहून चिडतात. अशी ओरडतेस काय पोरासारखी? तो बघ उंदीर पळाला. उंदराने ग्लास पाडला तर घाबरायला कशाला पाहिजे? आणि चोर असता म्हणून काय करणार आहे मी इथं असताना? बाई अजून छाती धडधडतेच आहे. छे, कलकलनी सुरू झाली. आता काय आहे नि काय गेलं हे सुद्धा कळायचं नाही. शास्त्री, कपाट बघ उघडून आधी. बाई, उघडून कशाला, उघडच आहे. शास्त्री स्वतः कॉटखाली पाहत, काही गेलं का पहा. बाई, अगं बाई, दागिने गेले. शास्त्री एकदम उठत, गेले? हरे राम. खाली बसतात. बाई, तुमचंही असंच, सिनेमाला जाताना दागिने घालते म्हटलं तर म्हणालात रात्र आहे, काढून ठेव. आता काय करायचं? शास्त्री हर्षाने उठतात. म्हणजे कपाटातले गेले? बाई, मग आणखी कुठले? शास्त्री, कपाटातले गेले तर जाऊ देत, नाहीतर ते बनावट गिलिटाचेच होते, नेऊ देत, चोरच फसतील. शास्त्री बुवा आत जातात. तेवढ्यात फोटोमागच्या कुलूपबंद फडताळ्यातल्या नोटा काढून बाई मोजण्यात दंग होतात. बाई आनंदी होऊन, दागिने व या नोटा होत्या तशाच आहेत. माझ्या वडिलांच्या फोटोमागे लपवल्या म्हणून राहिल्या हो. माझ्या वडिलांचा चेहरा केवढा करारी. शास्त्री संतापून, होय होय, तुझ्या वडिलांच्या चेहऱ्याचं नंतर बघू, आधी काय काय गेलं ते बघा.
बाई, काही गेलंच नाही. शास्त्री, बनावट दागिने तेवढे गेले. बाई, घ्या मेल्यांनो म्हणावं, खा ते नकली गिलिटाचे दागिने, 25 रुपये सुद्धा येणार नाहीत. शास्त्री, उलट ते विकायला गेले तर पकडले जातील. पण तुला आता तरी पटलं ना मी बनावट दागिने तुला का आणून दिले ते? तू म्हणत होतीस मी कद्रू म्हणून असले दागिने आणले, पण माझी हुशारी आली ध्यानी की नाही? बाई, पण मी खरे सोन्याचे दागिने घालायला काढले नाहीत, ही माझी हुशारी नव्हे? शास्त्री, पुरे पुरे तुझी हुशारी, आधी काय काय गेलं त्याची यादी करू. बाई, पण काही गेलंच नाही तर यादी कशाची? मधू टॉर्चचा झोत टाकत आत येतो. तेवढ्यात बाई खिडक्या उघडतात. मधू, काय झालं, काय गडबड? शास्त्री दबलेल्या आवाजात, चोरी झाली चोरी. मधू दचकूनच, चोरी? चोर चोर. शेजारच्या अण्णा व गंगाबाई गडबडून धावत येतात. अण्णा म्हणतात, काय गडबड आहे शास्त्री बुवा? मधू, चोर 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 चोर. अण्णा आणि गंगाबाई पळू लागतात. शास्त्री, पळू नका अण्णा, चोर पळालेत. अण्णा परत येऊन दरवाजापाशी उभे राहतात. गंगाबाई खिडकीकडेच उभ्या राहतात. अण्णा, चोरी गेले ना? तेच म्हटलं, तुम्ही तर थंड आहात. शास्त्री, तुम्हाला काय वाटलं चोराशी वाटीगाटी करतोय म्हणून? अण्णा, पण ही चोरी झाली कशी? शास्त्री, चोर आले आणि चोरी करून गेले. अण्णा, हो तेही शक्य आहे, पण माल कितीचा गेला? शास्त्री, 8-10 हजारांचा गेला. गंगा, 8-10 हजार? अगो बाई, म्हणजे बरीच सेविंग होती की हो. बाई तर नेहमी म्हणायच्या की पैसाच राहत नाही म्हणून. बाई, रोकड नव्हती गंगाबाई, दागिने गेले. शास्त्री, आणि चांदीची भांडी गेली. अण्णा, चांदीचीच गेली का? पहा एकदा. गंगा, हो, स्टेनलेस स्टीलची गेली असतील. शास्त्री, स्टेनलेस स्टील नि चांदी का कळत नाही आम्हाला? अण्णा, अण्णा, 8-10 हजारांचा माल म्हणजे मोठी चोरी झाली. शास्त्री, मग आम्ही म्हणतोय काय? अण्णा पुन्हा तेच, म्हणजे बरेच सेविंग होतो. शास्त्री चिडून, सेविंग नाही, दागिने आणि भांडी गेली अण्णा. अण्णा, पण सेविंगशिवाय दागिने भांडी कुठून येणार? सेविंग हे असं हवं. वा वा शास्त्री बॉस, सेविंग असावं तर असं. शास्त्री वैतागून, अरे पण काय हे, वेळ कोणती, तुमची चर्चा कोणती? अण्णा, अहो इथं चोरी झाली. या गरम चर्चेमुळे जोशी, चोपडे वगैरे मंडळी जमा होतात. अण्णा, मी तेच म्हणतोय, ही चोरी झाली कशी?
जोशी डोळे चोळत आत येतात. चोरी झाली म्हणता काय? अण्णा, चोरी झाली. जोशी, तेच म्हणतो, चोरी झाली कशी? शास्त्री वैतागाने कपाळावर हात मारतात. नशीब माझं. जोशी, नशीबच म्हटलं पाहिजे, नाहीतर दिवसाढवळ्या चोरी. अण्णा, स्वप्नात आहात का? जोशी बुवा, दिवसाढवळ्या? मध्यरात्र आहे मध्यरात्र. जोशी, वाजले किती? शास्त्री कपाळावर हात घेत खाली बसतात. अरे रे, घड्याळही गेले. बाई, अगं बाई, घड्याळ पण गेले? चोपडे मास्तर, पण शास्त्री बुवांकडे घड्याळ होतं कधी? जोशी, तोच विचार करतोय मी. अण्णा, रोज टाईम तर विचारता आम्हाला. गंगा म्हणते, आणि तेही अर्ध्या अर्ध्या तासाने. बाई, घड्याळ लावायचं झालं तर टाईम विचारायला नको. चोपडे, पण तुमच्याकडे घड्याळ नव्हतंच हो शास्त्री बुवा. शास्त्री संतापून म्हणतात, मधू, या वायफळ चर्चा नकोत, तू पोलीस ठाण्यावर जाऊन वर्दी दे. मधू जातो. जोशी डोके खाजवत, आश्चर्यच आहे, ही चोरी झाली कशी? तुम्ही काय करत होता? शास्त्री, सांगतोय काय, आम्ही तिघे सिनेमाला गेलो होतो. चोपडे, पाहिलं, मोफतचा पास मिळाला म्हणून रात्रीच्या सिनेमाला जाऊ नये हे एवढ्या करता. शास्त्री, ठेवलाय मोफतचा पास, चक्क 1.25 रुपयांची तिकीटं काढली होती. चोपडे, नाही, मधू म्हणत होता पास मिळालाय म्हणून. शास्त्री, मधूला नाही अक्कल. चोपडे, मुलाला असं बोलू नये, म्हणजे मग मुलांची वाढ होत नाही, मुलांची मनं कोमजतात, मुलं म्हणजे फुलंच ना. शास्त्री, चोपडे मास्तर, पुरे ह तुमची अक्कल, ते ज्ञान शाळेत ठेवा. बाई, आधी BT व्हा म्हणावं, तिथे दोनदा नापास. चोपडे, बाईसाहेब फक्त एका विषयात नापास, बाकी विषयात फर्स्ट क्लास आहे. शास्त्री, अहो पण काय हे, वेळ कोणती आणि चर्चा कोणती? चोपडे मास्तर, इथं चोरी झाली चोरी. जोशी, मी तेच म्हणतोय अण्णा, एवढ्या शेजारी असून चोरी झाली कशी? अण्णा, मी तेच म्हणतोय, मी शेजारच्याच खोलीत झोपलेला आणि चोरी झाली कशी? बाई, वेळ आली म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांचा काही उपयोग नाही. गंगा फणकारून, शेजारी राहतो म्हणजे काय तुमच्या दारावर बसून राहायचं की काय? चोपडे झटक्याने एक विचार आला. सगळेजण चोपडे मास्तरांच्या तोंडाकडे पाहतात. शास्त्री, अहो बोला तरी. चोपडे, कुठला असेल? शास्त्री, ते शाळेतल्या पोरांना विचारा. चोपडे, ज्याने तुम्हाला सिनेमाचा पास दिला त्यानंच नाही ना चोरी केली?
जोशी: शक्य आहे. नाहीतर नेमक्या याच वेळी तुम्ही घरी नाही हे अनोळख्या चोराला कळलं कसं? शास्त्री विचार करत, शक्य आहे, असेल असेल. बाई: तरी मी म्हणत होते की त्या करंदीकरांचा पास नको म्हणून. सगळे हसतात. तेवढ्यात एक तरुण रुबाबात येतो. तरुण: मी CID inspector. चोरी इथं झाली? शास्त्री: होय साहेब, ही पहा, इथेच चोरी झाली. तरुण: कशी झाली? शास्त्री: साहेब, नशीब आपलं, दुसरं काय. तरुण: चोरी काय काय गेलं? बाई: दागिने गेले, चांदीची भांडी गेली. शास्त्री: घड्याळ गेलं. चोपडे: पण घड्याळ तर नव्हतंच यांच्याकडे. शास्त्री: कुणी सांगितलं नव्हतं म्हणून? होतं हो साहेब. बाई: रेडिओ गेला. अण्णा: रेडिओ? यांच्याकडे रेडिओ होता कधी? बाई: होता आमच्याकडे रेडिओ. जोशी: कधी आवाज नाही बुवा ऐकला? बाई: तुमच्या घरातल्या भांडणापुढे रेडिओ कुठला ऐकणार? चोपडे: आम्ही सुद्धा ऐकला नाही. तरुण: तुम्ही काय करता? चोपडे: मास्तर आहे साहेब. बाई: नसता मेला चोंबडेपणा. तरुण: कुणाचा? बाई: या चोपडे मास्तरांचा. चोपडे चिडून: नव्हताच मुळी तुमचा रेडिओ. साहेब, मी साक्ष द्यायला तयार आहे, त्यांच्याकडे रेडिओ नव्हताच. बाई: आणि रेडिओ होता हे सिद्ध केलं तर? शास्त्री: कसं सिद्ध करणार? चोरीला गेलाय ना. जोशी: कसला रेडिओ होता? कुठल्या कंपनीचा? बाई: सिलोन रेडिओ. सगळे हसतात. शास्त्री: हसायला काय झालं? सिलोन रेडिओ नसतो. तरुण: बरं, आणखी काय गेलं? शास्त्री: अहो कितीतरी गेले, पण आताच कसं सगळं सांगू? तरुण: तुमच्या शेजारी कोण राहतात? शास्त्री: हे अण्णा राहतात. बाई म्हणतात, पण शेजाऱ्यांचा काही उपयोग नाही मेला. तरुण: कोण अण्णा? अण्णा गरीब होऊन, मी साहेब, इन्कम टॅक्समध्ये असतो, गव्हर्मेंट सर्व्हंट. तरुण: चोर आले होते तेव्हा तुम्ही काय करत होता? अण्णा: झोपलो होतो साहेब. तरुण: तुम्ही झोपला होता, मग त्यावेळी चोर आले होते हे तुम्हाला कसं कळलं? अण्णा: कळलं नाही, पण आम्ही जागे असताना चोर आले नाहीत एवढं खरं. आम्ही झोपलो होतो. तरुण: आम्ही म्हणजे आणखी कोण? अण्णा: माझी बायको.
तरुण: त्यावेळी त्या काय करत होत्या? अण्णा: त्याही झोपल्या होत्या. तरुण विचार करत, पण हे झोपले असताना चोर आले कसे? जोशी: अण्णांची झोप भयंकर आहे साहेब. ते एकदा झोपले म्हणजे खुद्द त्यांना चोरून नेलं तरी त्यांना कळणार नाही. तरुण: मी प्रश्न तुम्हाला विचारला? जोशी: चुकलो साहेब. गाल फोडत मागं सरकतात व गप्प उभे राहतात. तरुण: अण्णा, झोपलात म्हणजे तुम्ही घोरता? अण्णा दीन होऊन, होय साहेब, थोडासा. चोपडे: थोडासा कशाला? चाळ दणदणते त्यांच्या घोरण्यानं. इतरांना झोप नाही येत. तरुण: तुम्हाला मी विचारलं? चोपडे: चुकलो, माफ करा साहेब. शास्त्री: ही सवयच आहे चोपडे मास्तरांची. तरुण: अण्णा, तुमच्या या घोरण्यामुळे चोरी झाली समजलं. अण्णा: होय साहेब. तरुण म्हणतात, तुमच्या घोरण्यामुळे निश्चितपणे चोरांना कळलं की तुम्ही झोपला आहात. जोशी म्हणतात, एवढं सुद्धा आमच्या लक्षात आलं नाही. तरुण रोखतो पाहतो. जोशीबुवा जीभ चावून गप्प राहतात. अण्णा: काय करू साहेब, ही जुनी सवय आहे. तरुण: सवय मोडावी. एका साध्या सवयीमुळे भयंकर चोरी झाली. काय झाली? अण्णा: हात चोरी झाली. गंगा: त्यांनी डॉक्टर केले, वैद्य केले, पण सवय जात नाही. अण्णा: डॉक्टर म्हणतात इलाज नाही. डॉक्टर म्हणतात झोपेत तोंड उघडं राहतं आणि मग गळ्यातून आवाज होतो. तरुण: मग झोपेत तोंड उघडं ठेवू नये. अण्णा: ते राहतं हो साहेब. तरुण: तोंड उघडं राहिलं की जागं व्हावं, तोंड मिटावं आणि पुन्हा झोपावं. काय? अण्णा: होय साहेब. जोशी: बरं झालं एकदाचं, म्हणजे चोराच्या निमित्ताने यांच्या घोरण्याचा त्रास तरी टळला. तरुण खिशातून दागिने काढतो. हे दागिने तुमचे? बाई: हो हो, आमचेच. शास्त्री दचकून, चोर सापडला? तरुण: तुम्ही दचकलात का? शास्त्री: छे, दचकलो नाही. तरुण: हे दागिने तुमचेच? शास्त्री: हो, आमचेच. तरुण: किती तोळ्याचे आहेत? शास्त्री: काय ग, किती तोळ्याचे असतील? बाई: मला काय माहीत, तुम्हीच तर आणले होते. शास्त्री: मला वाटतं 8-10 तोळ्याचे असतील. तरुण: असतील? बाई: 15 तोळ्याचे असावेत. तरुण: हे सोन्याचे आहेत? शास्त्री: हो हो, 100 नंबरी. तरुण: हे नकली गिलीट चढवलेले दागिने नाहीत? शास्त्री: नसावेत. तरुण: नसावेत? शास्त्री: असतीलही. तरुण: हे नकली दागिने आहेत काय? शास्त्री: हो हो, आहेत. तरुण: मग सोन्याचे कसे म्हणतात? शास्त्री गरीब होऊन, चुकलो साहेब. तरुण: चुकलात कसे? शास्त्री: चुकून चुकलो साहेब. सगळे हसतात. तरुण: तुमचा सिलोन रेडिओ गेला? शास्त्री: होय साहेब. तरुण: तुमचं घड्याळ गेलं? शास्त्री: होय साहेब.
तरुण, तुमची चांदीची भांडी गेली? शास्त्री, होय साहेब. तरुण, हे सारं खरं आहे? शास्त्री बाईस, काय गं, खरं ना? बाई, मला काय माहीत? शास्त्री, मग कुणाला माहीत? तरुण, मला माहीत आहे. त्या नकली दागिन्यांशिवाय तुमचं काहीही गेलं नाही. शास्त्री घाबरून, कशावरून? चोर सापडला? तरुण, होय. शास्त्री, कुठं आहे भामटा? आणा त्याला इथं, फाडून खातो. तरुण, मीच तो चोर. जोशी एकदम घाबरून, चोर चोर चोर. तरुण, कोण ओरडलं? जोशी, कुणी नाही, चुकून ओरडलो. बाकीचे पळायचा प्रयत्न करतात पण ते खोलीत आहेत आणि चोर दरवाजावर आहे. तरुण, कोणीही हलायचं नाही, मुडदे पाडीन. हे घ्या तुमचे खोटे दागिने. म्हणजे आता चोरीत तुमचं काहीच गेलं नाही. पोलीस आले तर त्यांना सांगा चोरी झालीच नाही. शास्त्री, होय साहेब. तरुण, आणि चोरी झाली असं पोलिसांना कळलं तर माहीत आहे काय होईल? शास्त्री, होय साहेब. तरुण, काय होईल? शास्त्री, चोपडे मास्तर उत्तर द्या ना. चोपडे, मला पोरांना प्रश्न विचारण्याची सवय आहे, उत्तर कसं देऊ? तरुण, मुडदे पडतील. जोशी एकदम घाबरतात, मुडदे? शास्त्री, होय साहेब, आम्ही नाही सांगणार पोलिसांना. तरुण, मी जातो. चोर जातो तसे शास्त्रीबुवा आणि बाई हतबल होऊन खाटेवर बसतात. क्षण दोन क्षण कुणीच काही बोलत नाही. फार तर घाम पुसण्याचा प्रयत्न होतो. मग एकमेकांची तोंडं निरखण्याचा गोचट प्रयत्न. तोच मधू व इन्स्पेक्टर येतात. बाई, आलास मधू? ये बाबा ये, तुझीच काळजी होती मला. इन्स्पेक्टर, कुठं झाली चोरी? कशी झाली? शास्त्री, चोरी कुठं? छे छे, चोरी झालीच नाही. इन्स्पेक्टर, गडबड काय आहे? शास्त्री, त्याला स्वप्न पडलं असणार साहेब. इन्स्पेक्टर, मग तुम्ही का जमलात? शास्त्री, हा मधू झोपलेला उठून गेला, कुठे गेला, कसा गेला याचा विचार करत होतो. इन्स्पेक्टर हसतो, असं असं, जातो तर मी. शास्त्री, माफ करा साहेब, तुम्हाला तसदी दिली. बाई, तुम्ही बरोबर होता म्हणून पोर हाती लागला. Inspector, that's all right, पण यापुढे काळजी घ्या, आतून कुलूप घाला. शास्त्री, हो हो, माफ करा साहेब, माफ करा. इन्स्पेक्टर जातो. मधू एकदम भडकतो, असं काय करताय बाबा तुम्ही? शास्त्री म्हणतो, अरे तू झोपेतून उठून गेलास. मधू, असं काय करता, आपण सिनेमाला नव्हतो का गेलो? शास्त्री, छे रे मधू, ते सारं स्वप्न. चोपडे म्हणतात, पासावर सिनेमा गेला होता ना? मधू: हो. सांगा यांना. चोपडे: करंदीकरांनी पास दिला होता ना? मधू: हो. चोपडे: मग बरोबर. स्वप्नच ते. सगळे हसतात. मधू भयंकर चिडतो. खोटं आहे. ते स्वप्न नव्हतं. इथे खरी चोरी झाली होती. मी झोपलो नव्हतो. मी जागा होतो. मी जागा होतो. शास्त्री: ओरडू नको, ओरडू नको. सगळे मधूला धरतात व उचलून खाटेवर झोपवतात. अंगावर पांघरूण ओढतात. बाई: मधू, झोप हं बाळा. शास्त्री: असं झोपेतून उठू नये. इथं चोरी झाली कुठे? छे! चोरी झालीच नाही. पडदा पडतो.